हा युनायटेड किंगडम एवढा छोटा देश अर्ध्या जगावरती त्या ठिकाणी राज्य करत होता. त्यात भारत देखील समाविष्ट आहे. इंग्रज जेव्हा भारतावरती राज्य करत होते तेव्हा त्यांची संख्या जेमतेम 1 ते 1.5 लाख एवढीच होती आणि भारतीयांची संख्या त्यांच्यापेक्षा लाखपट जास्त, 0.5% इंग्रज भारतीयांवरती राज्य करत होते. नेमकं यामागचं कारण काय असेल? त्यामागचं कारण होतं मजबूत प्रशासन, स्ट्रॉंग ॲडमिनिस्ट्रेशन. आणि त्या प्रशासनाच्या जीवावरती त्यांनी 150 वर्ष भारतीयावरती, भारतावरती त्या ठिकाणी राज्य केलेलं आहे. पहा, प्रशासनात सर्वात मुख्य म्हणजे त्यांचा अधिकारी वर्ग आणि त्यांना निवडण्याची त्यांची प्रक्रिया. त्यावेळेस जेव्हा भारत गुलामगिरीमध्ये होता तेव्हा देखील भारतीय प्रशासनापासून वंचित होते आणि आज देखील बराचसा गरीब, मागास, मध्यमवर्गीय समाज प्रशासनापासून वंचितच आहे. काही लोक, मोजकेच काही लोक त्यांच्यावरती आजही राज्य करतायत, हेच बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीये. मग ते कशा प्रकारे या प्रशासनामध्ये येऊ शकतात? तर एक मार्ग आहे प्रशासनिक सेवा, सिव्हिल सर्व्हिसेस, आणि त्या घेतल्या जातात UPSC, MPSC यांसारख्या परीक्षांमार्फत. मग आज आपण पाहणार आहोत नेमकं UPSC परीक्षा काय आहे, त्याची जनरल इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत UPSCचा इतिहास, UPSC म्हणजे काय, UPSC साठी लागणारी पात्रता, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल, त्यानंतर UPSCचे मुख्य वैशिष्ट्य काय आहेत, UPSCची स्टेप बाय स्टेप तयारी कशी करता येईल, परीक्षेचा कालावधी किती असतो, कधी फॉर्म सुटतात, त्यानंतर कधी एक्झाम होती, कधी मेन रिझल्ट लागतो, ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर कुठले बेसिक पुस्तकं, स्टँडर्ड बुक्स वापरून आपण त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकतोय, हे आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम UPSCचा इतिहास. आता UPSCच्या इतिहासामध्ये मी आत्ताच सांगितलं, ब्रिटिश साम्राज्य जेव्हा भारतावरती होतं त्यामध्येच त्यांचे प्रशासकीय अधिकारी हा त्यांचा बॅकबोन होता, पाठीचा कणा होता. त्यामुळेच त्यांनी इतके वर्ष पूर्ण अर्ध्या जगावरती आणि भारतावरती राज्य केलंय. पहा, मग 1850च्या दशकात ब्रिटिश साम्राज्याची सत्ता भारतात मजबूत होत चालली होती. इंग्रज अधिकारी भारतात शासन करत होते. राज्य चालवण्यासाठी हुशार, निर्णयक्षम अधिकारी हवे हे इंग्रजांना जाणवू लागले. मग सुरू झाला इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसचा प्रवास. पण यामध्ये अटी होत्या, परीक्षा फक्त लंडनमध्ये व्हायची, भाषा फक्त इंग्रजी असायची, वय केवळ 21 वर्षच. त्यानंतर भारतीयांसाठी जवळपास अशक्यच होतं. 1864मध्ये बंगाली तरुण सत्येंद्रनाथ टागोर, कवी रवींद्रनाथ टागोर यांचे बंधू, यांनी या अशक्य वाटणाऱ्या परीक्षेला सामोरे जाण्याचं धाडस केलं. लंडनला गेले, परीक्षा दिली आणि इतिहास घडवला. पहिला भारतीय म्हणून ICS अधिकारी, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस अधिकारी बनले. तेव्हा लाखो भारतीयांना वाटू लागलं, आपणही हे करू शकतोय. पहा, जर इतिहासानुसार, वर्षानुसार जर त्या ठिकाणी आपण पाहिलं, 1853 साली ब्रिटिशांनी प्रथमच इंडियन सिव्हिल सर्व्हिसेससाठी स्पर्धा परीक्षेची संकल्पना मांडली. ही परीक्षा सुरुवातीला फक्त इंग्लंडमध्येच घेतली जायची, त्यामुळे फार थोडे भारतीय निवडले जायचे. त्यानंतर 1854 साली मॅक्युले कमिटीने ICS साठी स्पर्धा परीक्षा सुरू करण्याची शिफारस केली. मॅक्युले नावाचा अधिकारी होता, त्याने त्याच्या कमिटीमध्ये ICS नावाची इंडियन सिव्हिल सर्व्हिसेससाठी स्पर्धा परीक्षा सुरू करण्याची त्या ठिकाणी शिफारस केली आणि 1922 साली ICS परीक्षा प्रथमच भारतामध्ये घेतली जाऊ लागली. त्या अगोदर स्वतंत्र लढ्यातून त्या ठिकाणी अनेक भारतीयांनी मागणी केली, ICS नावाची परीक्षा ही भारतामध्येच हवी. मग त्यानंतर 1922 साली ICS परीक्षा प्रथम भारतामध्ये घेतली गेली. पहा, तेव्हा तिचं नाव होतं इम्पेरियल सिव्हिल सर्व्हिसेस. आणि मग त्या ठिकाणी 1926 साली पब्लिक सर्व्हिस कमिशनची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली. हा UPSCचा त्या ठिकाणी मूळ पाया मानला जातोय. पहा, त्यानंतर त्या ठिकाणी नवीन अध्याय सुरू झाला UPSC मध्ये. भारत प्रजासत्ताक झाला, भारत आझाद झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली संविधानाच्या कलम 315नुसार त्या ठिकाणी UPSC स्थापन झाले. पहा, असा आयोग असावा जो राजकारणाच्या बाहेर राहून सर्वात हुशार, प्रामाणिक आणि देशभक्त तरुणांची निवड करेल, असं एक स्वप्न त्यामागचं होतं. पहा, त्या ठिकाणी 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीसह UPSCला संविधानिक दर्जा प्राप्त झाला. UPSC हे एक संविधानिक संस्था, कॉन्स्टिट्युशनल बॉडी बनली. अनुच्छेद 315 ते 323 मध्ये UPSC विषयी तरतुदी आहेत. आज UPSC इतकं खास का आहे? आज UPSC ही भारतातील सर्वात प्रतिष्ठित आणि कठीण परीक्षा आहे. ती IAS, IPS, IFS आणि अजून 20हून अधिक महत्त्वाच्या सेवांची पदभरती करते. नंतर पाहूयात आपण UPSC म्हणजे नेमकं काय. UPSC म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. ही भारत सरकारची एक संविधानिक संस्था आहे, जी केंद्र शासनातील विविध महत्त्वाच्या पदांसाठी स्पर्धा परीक्षा घेते. त्यामध्ये UPSCचे पूर्ण रूप जर आपण पाहिलं, U for Union, P for Public, S for Service आणि C for Commission, Union Public Service Commission. मराठीमध्ये त्यालाच आपण संघ लोकसेवा आयोग असं म्हणतोय. पहा, UPSC कुठल्या कुठल्या ठिकाणी परीक्षा घेते? सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम या परीक्षेमुळे खालील सेवांमध्ये भरती होती, जसे की IAS, Indian administrative service, भारतीय प्रशासन सेवा, IPS, Indian Police Service, IFS, Indian Foreign Service, विदेश सेवा आणि आणखीन यासारख्या 20 सेवा. त्यानंतर इतर ग्रुप ए आणि ग्रुप बी पदासाठी पण त्या ठिकाणी परीक्षा घेतली जाते. त्यामध्ये इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस असेल, CDS असेल, कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस, NDA असेल, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. त्यानंतर IES, ESE, Engineering Services Examination घेतली जातात. त्यानंतर CMS, Combined Medical Services त्या ठिकाणी घेतल्या जातात. Economic statistical service exam.
आणि इतर विविध परीक्षा ही यूपीएससी घेते पहा. पण त्यामध्ये सर्वात जास्त प्रतिष्ठित सिव्हिल सर्व्हिस परीक्षा आहे. सिव्हिल सर्व्हिस परीक्षेबाबतीतच आपण आज इथे पाहणार आहोत. यूपीएससी सिव्हिल सर्व्हिस परीक्षा ही तीन टप्प्यामध्ये होती पहा. सर्वात प्रथम पूर्वपरीक्षा असते, प्रिलिम्स, वस्तुनिष्ठ प्रकार म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन, ही एक पात्रता परीक्षा असते पहा. ही परीक्षा पास झाल्याच्या नंतरच त्या ठिकाणी तुम्ही मुख्य परीक्षेला जाताय पहा. आणि मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह प्रकारची असते. यामध्ये 9 पेपर असतात पहा. वर्णनात्मक म्हणजे काय, त्या ठिकाणी तुम्हाला मोठे अँसर त्या ठिकाणी लिहायचे असतात. त्यानंतर मुलाखत किंवा त्याला काय म्हणतो आपण इंटरव्ह्यू. यूपीएससीचं जर मुख्य वैशिष्ट्य आपण पाहिले, ही अत्यंत स्पर्धात्मक, दरवर्षी सुमारे 10 ते 12 लाख अर्ज, पण निवड फक्त 700 ते 1000 उमेदवारांचीच होती. सिव्हिल सर्व्हिस एक्झाममध्ये 10 ते 12 लाख अर्ज त्या ठिकाणी येतात, परंतु 700 ते 1000 उमेदवारच त्या ठिकाणी घेतले जातात पहा. ही भारतातील सर्वात गौरवशाली आणि जबाबदारीची नोकरी असते पहा. अधिकाऱ्यांना डिसिजन मेकिंग ऑथॉरिटी, सामाजिक सन्मान आणि सुविधा त्या ठिकाणी प्राप्त होत असतात पहा. पूर्वपरीक्षा काय आहे ते आपण पाहूयात. पूर्वपरीक्षेमध्ये त्या ठिकाणी 2 पेपर असतात, जनरल स्टडीज पेपर 1 आणि जनरल स्टडीज पेपर 2, त्यालाच आपण CSAT असं म्हणतोय पहा, Civil Services Aptitude Test. General Studies paper 2 हा 200 गुणासाठी त्या ठिकाणी असतो आणि CSAT देखील त्या ठिकाणी 200 गुणासाठी असतोय. परंतु हा CSAT फक्त क्वालिफाईंग नेचरचा असतो, त्यामध्ये फक्त 33% त्या ठिकाणी मार्क घेणं गरजेचं असते. याच्या मार्कावरतीच आपण मेन्ससाठी एलिजिबल होत असतो पहा. हा जो पेपर आहे पूर्वपरीक्षेचा प्रिलिम्सचा, तो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी त्या ठिकाणी MCQ टाईपचा पेपर असतोय. फक्त पात्रता परीक्षा क्वालिफाईंग नेचर त्या ठिकाणी असतं ह्या पूर्वपरीक्षेचा, याचे मार्क कुठेही काउंट होत नाहीत नंतर फायनल मेरिट लिस्टसाठी. त्यानंतर मुख्य परीक्षा काय आहे? मुख्य परीक्षेमध्ये त्या ठिकाणी 9 पेपर असतात, 2 भाषा पेपर त्या ठिकाणी केवळ पात्रता क्वालिफाईंग त्या ठिकाणी पेपर असतात, एक निबंधाचा पेपर, 4 जनरल स्टडीजचे पेपर, 2 वैकल्पिक विषयाचे पेपर ऑप्शनल सब्जेक्ट. हे सर्व पेपर जे आहेत ते वर्णनात्मक स्वरूपाचे असतात. वर्णनात्मक म्हणजेच काय, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजेच काय, त्या ठिकाणी थेरॉटिकल त्या ठिकाणी आन्सर तुम्हाला लिहायचे असतात. हाच टप्पा त्या ठिकाणी मूल्यांकनात महत्त्वाचा असतोय पहा. म्हणजे फायनल मेरिट लिस्टमध्ये जे मार्क पडतात ती मेन्समधून त्या ठिकाणी ग्राह्य धरले जातात पहा. त्यानंतर मुलाखत घेतली जाते, इंटरव्ह्यू, पर्सनॅलिटी टेस्ट आपण त्याला म्हणतोय. 275 गुणांच्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यू असतो. वैयक्तिक विचारसरणी, आत्मविश्वास, प्रशासन कौशल्य त्या ठिकाणी तपासलं जाते. आणि यूपीएससी जे मुख्य कार्यालय आहे ते दिल्ली येथे आहे आणि त्या तिथेच त्या ठिकाणी धोलपूर हाऊसमध्ये इंटरव्ह्यू घेतला जातोय पहा. आता हे परीक्षेचा कालावधी काय असणार आहे? परीक्षेचा कालावधी सुमारे संपूर्ण ही प्रक्रिया 1 वर्ष चालते. फेब्रुवारीमध्ये शक्यतो नोटिफिकेशन येते, त्यानंतर मे जूनमध्ये प्रिलिम्सची एक्झाम होती, त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मेन्सची एक्झामिनेशन होती, त्यानंतर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यू होतो आणि दुसऱ्या वर्षाच्या एप्रिल मेमध्ये त्या ठिकाणी फायनल रिझल्ट लागतोय पहा. त्यानंतर यूपीएससीसाठी एलिजिबिलिटी, पात्रता, कोण त्या ठिकाणी यूपीएससी एक्झाम देऊ शकतोय, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे राष्ट्रीयत्व. राष्ट्रीयत्व नॅशनॅलिटी त्या ठिकाणी भारतीय असणं आवश्यक आहे, परंतु काही पोस्टसाठी त्या ठिकाणी बाकीच्या देशातील उमेदवार पण त्या ठिकाणी घेतले जातात, जसे की नेपाळ आणि भूतानमधले आणि आपले भारतीय वंशाचे जे काही लोक बाहेर जातात असे. यामध्ये IPS आणि IAS या सेवांसाठी उमेदवार भारतीय नागरिक असणे त्या ठिकाणी आवश्यक असतं आणि इतर सेवांसाठी जसे IRS, IFS त्यामध्ये भारताचा नागरिक, नेपाळ किंवा भूतानचा नागरिक, भारतात स्थायिक होण्यासाठी आलेला तिबेटी निर्वासित, तिबेटमधनं जे काही निर्वासित केलेले लोक होते 1951 पूर्वी, ते पण त्या ठिकाणी ह्या परीक्षा देऊ शकतायत पहा, ह्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतायत. त्यानंतर भारतात कायमस्वरूपी राहणाऱ्या Pakistan, Bangladesh, Myanmar, Sri Lanka, Kenya, Uganda, Zambia, Zaire, Ethiopia, Vietnam येथील भारतीय मुळाचे व्यक्ती त्या ठिकाणी ही परीक्षा देऊ शकतायत. मग त्या ठिकाणी नॅशनॅलिटी भारतीय किंवा काही पोस्टसाठी नेपाळ किंवा भूतान किंवा इतर देशातील व्यक्ती पण त्या ठिकाणी देऊ शकतायत पहा. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, उमेदवाराने भारत सरकार मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी, ग्रॅज्युएशन किंवा बॅचलर्स डिग्री पूर्ण केलेली असावी. कोणत्याही शाखेतील पदवी त्या ठिकाणी मान्य आहे. Arts, science, commerce, engineering, medicine, law, agriculture कुठलीही त्या ठिकाणी डिग्री त्या ठिकाणी मान्य आहे, पदवी त्या ठिकाणी मान्य आहे. त्यानंतर अंतिम वर्षाचे फायनल इयरचे विद्यार्थी देखील पूर्वपरीक्षेसाठी अर्ज करू शकतात, पण मेन्स पूर्वी त्या ठिकाणी पदवी पूर्ण झालेली असायला हवी. हे आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. त्यानंतर वयोमर्यादा काय असायला पाहिजे? 1 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी वयोमर्यादा मोजली जाते. त्यामध्ये सामान्य वर्गाचं जर त्या ठिकाणी जर पाहिलं आपण जनरल कॅटेगरीचा 21 ते 32 वर्ष त्या ठिकाणी वयोमर्यादा ठेवलेली आहे. OBCसाठी नॉन क्रिमिनलसाठी त्या ठिकाणी 21 ते 35 वर्ष वयोमर्यादा आहे. यांना 3 वर्ष एक्स्ट्रा भेटतायत पहा. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी 21 ते 37 वर्ष त्या ठिकाणी वयोमर्यादा आहे. नंतर दिव्यांग कॅटेगरीसाठी फिजिकली वीक सेक्शनसाठी त्या ठिकाणी 21 ते 42 वर्ष त्या ठिकाणी वयोमर्यादा ठेवलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये राहत व्यक्ती 5 वर्ष त्या ठिकाणी त्यांना सूट दिलेली आहे 1980 आणि 1900 दरम्यान जे काही. त्यानंतर माजी सैनिक यांना पण त्या ठिकाणी 5 वर्ष सूट दिलेली आहे त्यांच्या वयोमर्यादेमध्ये. त्यानंतर प्रयत्न मर्यादा किंवा नंबर ऑफ अटेम्प्ट आपण त्या ठिकाणी किती देऊ शकतोय पहा. सामान्य वर्ग जनरल कॅटेगरीमध्ये आपण 6 प्रयत्न देऊ शकतोय, 6 त्या ठिकाणी अटेम्प्ट देऊ शकतोय. OBCमध्ये 9 प्रयत्न त्या ठिकाणी देऊ शकतोय, 9 अटेम्प्ट त्या ठिकाणी देऊ शकतोय. आणि SC आणि STसाठी, शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टसाठी अमर्यादित प्रयत्न त्या ठिकाणी देऊ शकताय. त्या ठिकाणी लिमिटचं अटेम्प्टचं त्या ठिकाणी लिमिट नाही आहे, परंतु त्या ठिकाणी वयोमर्यादा आहे. त्या ठिकाणी एज बार झाल्याच्या नंतर 37 वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकत नाहीत एक्झाम. त्यानंतर ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू, हा त्या ठिकाणी एकच प्रयत्न त्या ठिकाणी मानला जातोय पहा. जरी तुम्ही प्रिलिम्समध्ये अपात्र ठरलात तरीसुद्धा त्या ठिकाणी तुमचा एक अटेम्प्ट त्या ठिकाणी वायाला जातो आणि जरी तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये जरी अपात्र ठरलात तरी त्या ठिकाणी तुमचा अटेम्प्ट वायाला जातोय पहा. त्यानंतर यूपीएससीची तयारी आपण कसे करू शकतो स्टेप बाय स्टेप ते पाहूयात. सर्वात प्रथम फर्स्ट आपल्याला परीक्षेची माहिती समजून घ्यावी लागेल. पहा, अंडरस्टँडिंग the exam. यूपीएससी परीक्षा ही 3 टप्प्यामध्ये होते. पहिला टप्पा असतो प्रिलिम्स, त्यानंतर मेन्स आणि इंटरव्ह्यू. प्रिलिम्स जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाईप त्या ठिकाणी असते. पहा, 2 पेपर त्याच्यामध्ये असतात, GS 1 आणि GS 2. त्यानंतर मेन्स जी एक्झाम आहे ते डिस्क्रिप्टिव्ह लिखित स्वरूपाची असते, त्यामध्ये 9 पेपर असतात. पहा, तेच आपण या अगोदर पाहिले. त्यानंतर इंटरव्ह्यू जो असतो तो व्यक्तिमत्व मूल्यमापन त्या ठिकाणी घेतलं जातं आहे. पहा, त्यानंतर दुसरी स्टेपमध्ये आपण अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप त्या ठिकाणी डाउनलोड करणं गरजेचं आहे. सेकंड स्टेपमध्ये आपण काय करायला हवं, UPSCचा जो अधिकारिक अभ्यासक्रम आहे, ऑफिशियल जी सिलेबस कॉपी आहे प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीसाठी, ती व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. ते प्रिंट करून त्या ठिकाणी त्याचा वेळोवेळी अभ्यास करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पहा, त्यानंतर तिसरं आहे NCERT पासून सुरुवात करावी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सुरुवात कुठून करावी त्या ठिकाणी हा प्रश्न पडत असतो. त्यामध्ये सुरुवात आपल्याला करायची आहे NCERTच्या पुस्तकापासून. सिलेबस पाहिला, सिलेबसच्या नंतर त्या ठिकाणी UPSCचं स्ट्रक्चर कसं आहे, यूपीएससी एक्झाम काय आहे ते माहिती करून घेतलं. त्यानंतर तिसरं आहे NCERTच्या पुस्तकापासून त्या ठिकाणी आपल्याला सुरुवात करायची आहे. 6वी ते 12वीपर्यंत आपण त्या ठिकाणी पुस्तकं वाचू शकतोय, पण त्या ठिकाणी जर टाईम नसेल तर 9वी ते 12वी पण त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकताय. पहा, इतिहासासाठी त्या ठिकाणी 6वी ते 12वीचे NCERTचे पुस्तक त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, रिकमेंडेड आहेत. त्यानंतर भूगोलचे त्या ठिकाणी 6वी ते 12वी, त्यानंतर अर्थशास्त्राचं 9वी ते 12वी, समाजशास्त्र 11वी ते 12वी, राज्यशास्त्रामध्ये 9वी ते 12वीपर्यंतचे आणि विज्ञानामध्ये 6वी ते 10वीपर्यंतचे त्या ठिकाणी NCERTचे पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर चौथा स्टेपमध्ये आहे वर्तमानपत्र वाचण्याची सवय. त्या ठिकाणी वर्तमानपत्र त्या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे. पहा, त्या ठिकाणी सवय लावणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. दररोज द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस किंवा त्यांचे मराठी विश्लेषण त्या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा शब्दसंग्रह वाढेल आणि जी परीक्षामध्ये भाषा विचारली जाते ती वर्तमानपत्रामधूनच आलेली असते. पहा, ते पुस्तकातनं त्या ठिकाणी भाषा त्या ठिकाणी विचारली जात नाही. जर आपण मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर त्यातली जी काही प्रश्न विचारण्याची भाषाशैली आहे ती वर्तमानपत्राच्या भाषाशैलीशी निगडीत असते. आणि जी प्रश्नपत्रिकेची भाषा आहे ती फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्येच अवेलेबल असते. त्यामुळे इंग्लिशचे न्यूजपेपर दररोज वाचणं त्या ठिकाणी गरजेचं आहे किंवा त्यामध्ये तुम्ही मराठीसाठी पण जास्त डीप अंडरस्टँडिंगसाठी लोकसत्ता पण वाचू शकताय. पहा, किंवा त्यानंतर विजन IAS सारख्या वेबसाईटवरून तुम्ही मंथली मॅगझिन त्या ठिकाणी यूज करू शकताय, त्याच्या नोट्स काढून त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. जरी समजलं नाही तरी पण त्या ठिकाणी न्यूजपेपर दररोज वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर शासन धोरण, अर्थव्यवस्था, पर्यावरण, आंतरराष्ट्रीय घडामोडी, सामाजिक विषय यावरती त्या ठिकाणी आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पहा, त्यानंतर बेसिक पुस्तकं काय वापरायची आपल्याला? NCERT झालं, त्यानंतर आपण दररोज वर्तमानपत्र वाचतोय. NCERT झाल्याच्या नंतर स्टँडर्ड बुक्सकडे आपल्याला जायचे. त्यामध्ये पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत, एम लक्ष्मीकांतचं बुक असेल, त्यानंतर इकॉनॉमिक्ससाठी श्रीराम IASचं किंवा रमेश सिंगचं बुक असेल, जिओग्राफीसाठी GC Leong किंवा NCERTचे पुस्तक असतील, त्यानंतर हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम, मॉडर्न हिस्ट्रीसाठी NCERTचे पुस्तकं, त्यानंतर एन्व्हायरमेंटसाठी शंकर IAS सारख्या नोट्स, त्यानंतर CSATसाठी सामान्य गणित, तर्कशक्ती, इंग्रजी RS अग्रवालचं बुक इत्यादी तरीकेने आपण वापरू शकतोय पहा. त्यानंतर नोट्स बनवणं, सहावी स्टेप आहे नोट्स बनवणं. प्रत्येक विषयाची त्या ठिकाणी स्वतःचे हस्तलिखित डिजिटल नोट्स त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. यामुळे रिव्हिजन त्या ठिकाणी सोपं होते पहा. त्यानंतर मागील वर्षाचे त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर पेपर पण त्या ठिकाणी आपल्याला पाहायचे आहेत. कमीत कमी 10 वर्षाचे प्रश्न त्या ठिकाणी प्रिलिम्स व मेन्सच्या त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यामुळे UPSC कसे प्रश्न विचारते हे समजून जाईल पहा. त्यानंतर मॉक टेस्ट सुरू करायच्यात पहा. सुरुवातीला दर महिन्याला एक, नंतर आठवड्याला एक प्रिलिम्स मॉक टेस्ट द्यायची पहा. सुरुवातीला त्या ठिकाणी दर महिन्याला एक प्रिलिमची टेस्ट द्यायची आणि त्यानंतर आठवड्याला प्रिलिमची टेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मेन्ससाठी तुमचा जेव्हा टॉपिक होईल पूर्ण, त्यानंतर ॲन्सर रायटिंग प्रॅक्टिस सुरू करायची पहा. त्यानंतर सातत्य आणि संयम त्या ठिकाणी ठेवायचं आहे, कन्सिस्टन्सी त्या ठिकाणी ठेवायची आणि पेशन्स त्या ठिकाणी ठेवायचे पहा. UPSC ही एक मॅरेथॉन आहे, स्प्रिंट नाही आहे. योग्य अभ्यास, मनाची तयारी, संयम आणि सातत्य त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. कारण ही जी परीक्षा आहे तयारीला एक वर्ष लागेल आणि पूर्ण परीक्षेचा त्या ठिकाणी कालावधी जो आहे तो एक वर्ष म्हणजे 2-3 वर्ष त्या ठिकाणी तुमचे जाणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी संयम ठेवायचा आहे, सातत्य त्या ठिकाणी ठेवायचं आहे आपल्याला.